आज माझ्यासोबत आहेत श्रमराज्य परिषदेचे अध्यक्ष तथा भाजपाचे प्रदेश कार्यकारी सदस्य अविनाशजी नळकांडे. राज्यामध्ये निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अत्यंत चुरशीच्या झाल्या आणि या चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीने फार मोठी मुसंडी मारली आणि त्यामध्ये निश्चितच राज्यामध्ये सध्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण असताना अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही अंशी पक्षांतर्गत गटबाजी झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे पक्षांतर गटबाजी झालू होऊन याला पक्षातीलच काही लोकांचा सहभाग आहे काय किंवा त्यांचा पाठिंबा आहे काय, अशी परिस्थितीसुद्धा अमरावतीमधल्या काही मतदारसंघामध्ये झालेली आहे. त्यात अमरावतीमधला दर्यापूर हा असा मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी कॅप्टन अभिजित अडसूळ हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असताना त्यांच्या विरोधात काही ठिकाणी दुसरा उमेदवार उभा झाला म्हणजे, आणि त्यामुळे शिवाय अशा उमेदवाराच्या प्रचारासाठी भाजपाचे नेते प्रामुख्यानं तिथं सरस होते. त्यांच्या पत्रिकेवर, कार्यक्रम पत्रिकेवर, वाहनांवर सुद्धा त्यांचा आणि पक्षाचे झेंडे वगैरे वापरले गेले. त्यामुळे निश्चितच भाजपामधील काही ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ता किंवा भाजपाचा कार्यकर्ता हा संभ्रमात पडला आणि अशा परिस्थितीत त्या कार्यकर्त्यावर, त्या नेत्यावर कारवाई व्हावी अशी मागणी श्रमराज्य परिषदेचे अध्यक्ष तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष अरविंदजी नळकांडे यांनी केली आहे. मी अरविंदजींना विचारतो, अरविंदजी, आपल्या भागात नेमकं असं होण्याचं कारण काय किंवा आपण जी मागणी केली त्याचा उद्देश काय?
भारतीय जनता पक्ष हा अतिशय पक्षशिस्तीचा भोक्ता आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं त्याचं देशामध्ये, जगामध्ये एक महत्त्व आहे.
हो हो.
इथं दर्यापूरला अमरावती जिल्ह्यामध्ये जसे महायुतीचे उमेदवार जाहीर झाले, मोर्शी तालुक्यामध्ये, मोर्शी मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत होती.
हां हां. बरं.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा आणि भाजपा याच्यामध्ये ताळमेळ लागला नाही, लोकांचा आग्रह होता, म्हणून मोर्शीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली.
हां हां.
भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार यावलकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भुयार हे होते.
हो.
तिथं मैत्रीपूर्ण लढतीमध्ये भाजपचे उमेदवार, भाजपच्या कार्यकर्त्यांनी यावलकरांचं काम केलं, प्रचार केला, ते यावलकर निवडून आले, ते पडले.
हो. हं, हं. हं, हं.
दर्यापूरमध्ये महायुतीचे उमेदवार हे ठरवून अगदी तिन्ही जे नेते आहेत महाराष्ट्राचे, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या समर्थन नेतृत्वात जे काही निवडणूक लढवली गेली त्याच्यामध्ये दर्यापूरची सीट ही स्पष्टपणे महायुती म्हणून शिवसेनेच्या शिंदे गटात गेली आणि त्यांनी उमेदवार दिला अभिजित अडसूळ.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हो. हं, हं. बरं. हं, हं, हं. हो, हो.
अभिजित अडसूळ दिल्यानंतर
हं, हं.
सगळ्यांना अपेक्षित असं होतं राज्याच्या नेतृत्वाला की इतर ठिकाणी जसं महायुतीचे सगळे कार्यकर्ते पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करत होते तसं इथं अपेक्षित होतं.
हां हां हां. हो.
पण सुरुवातीला असा भ्रम निर्माण करण्यात आला की हा महायुतीचे उमेदवार हे फक्त नावापुरतं आहे आणि रमेश बुंदेले जे एक भाजपाचे कार्यकर्ते होते, माजी आमदार होते, ते हेच जसे भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्याचे उमेदवार आहेत किंवा महायुतीच्या व्यतिरिक्त हा उभा केला आहे असा भ्रम तयार केला आणि हा भ्रम त्या बरेच दिवसपर्यंत चालला.
हो. बरं.
मग थेट देवेंद्रशी बोलणं झालं.
हां हां.
त्यांच्याकडे काही मंडळी इथे भाजपाचे पदाधिकारी गोपाल चंदन असतील, बाकीचे मंडळी असतील, ती देवेंद्रजीकडे गेले, एकनाथ शिंदेजीकडे गेले.
हां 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 हां. हां.
तिथे त्यांनी विचारलं की हा काय प्रकार आहे. ते तिथं देवेंद्रजी यांनी स्पष्टपणे सांगितलं की इथं कोणालाही आपला काही इतर पक्षासारखा पक्ष नाही की उमेदवार पक्षाचा उभा करायचा आणि दुसऱ्याचा प्रचार करायचा, हे भारतीय जनता पक्षामध्ये चालत नाही.
बरोबर.
हे माझं आणि मी भारतीय जनता पक्षाचा फार आधी म्हणजे राज्याच्या पहिल्या कार्यकारिणीचा सदस्य आणि जिल्ह्याचा सरचिटणीस या नात्याने मी काम केलं आणि मग शेतकरी संघटनेच्या ह्या सगळ्या कामामध्ये मी मोकळा मला करण्यात आलं.
हां हां.
त्याच्यामुळं माझा भारतीय जनता पक्षाशी थेट संबंध जरी राहिला तरी भारतीय जनता पक्षाची शिस्त ही कुठेही त्यामध्ये तडजोड नसते.
बरोबर.
आणि मग हे स्पष्ट त्यांनी केल्यानंतर मग भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते, जे बूथ प्रमुख आहेत, बाकीचे आहे, या सगळ्या बूथ प्रमुखांना बोलावलं गेलं अंजनगावला.
हां. हां. बरं.
तिथं मी होतो, बाकी पक्षाचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यामुळे सांगितलं की असं काही नाही म्हणून सगळे पदाधिकारी जवळपास म्हणजे 97% पदाधिकारी यांनी अभिजित अडसूळ यांच्या प्रचाराचं काम सुरू केलं.
हां हां. बरं.
तो प्रचार चांगला जीवाचं रान करून सगळं ती सगळी जे काही भ्रम होता तो दूर होऊन झाला.
हां हां.
आणि याच्यामध्ये काही लोक इथले तालुका अध्यक्ष असतील, कोणी शहर अध्यक्ष असतील, अंजनगावचा शहर अध्यक्ष असतील, हे मात्र त्या नवनीत आपल्या तुमच्या रमेश जो बंडखोर उमेदवार आहे ज्यांना पक्षातून निष्कासित केलं अशा पद्धतीचा प्रचार करत होते.
हां. हां. हां, रमेश बुंदेले केलं आहे. हो.
मग आम्ही दुर्लक्ष केलं, ठीक आहे, करत असतील, छोटे कार्यकर्ते आहे, त्यांचा अजून समज त्यांना नाही आहे पक्षशिस्त काय असते म्हणून.
हां हां हां.
पण नंतर असं लक्षात आलं की रमेश बुंदे हा जो बंडखोर उमेदवार होते त्यांच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये जे काही प्रचार कार्यालय होतं त्या प्रचार कार्यालयामध्ये
हां हां.
सध्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांची छबी, नंतर त्या काळामध्ये अकोट जे आधी जिल्हाध्यक्ष होते प्रकाश भारसाकळे ते आणि ते अकोटचे उमेदवार होते, यावेळेस निवडून आले तर त्यांची छबी आणि नवनीत राणा ज्या ज्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार होत्या लोकसभेच्या, यात नुकताच त्यांचा प्रवेश केला आणि ते भाजपाची त्यांना तिकीट मिळाली आणि त्याच्याकरता खूप लोकांनी श्रम केले आणि त्या ह्या तिघांच्या छबी ह्या तिथं त्या दिसायच्या आणि कार्यालयावर दिसायच्या आणि त्यांचे बॅनर पत्रक याच्यावर सगळ्या.
जिल्हाध्यक्ष. हां. हां. आता हां. आता लोकसभेला. हां. कार्यालयात. हो.
मग त्यावेळेस मी आक्षेप घेतला की जर पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं आहे की महायुतीचे उमेदवार हे अभिजित अडसूळ आहेत, तर मग हे पक्षाचे हे जबाबदार पदाधिकारी आहेत, त्यांची छबी त्याच्यावर तर असू नये.
हां. हो. आहेत. हो हो. तसं आहे, बरोबर.
तर ती याच्याबद्दल म्हणून म्हटलं पटकन त्यांनी त्यांची छबी त्यांना उतरायला लावा आणि उतरवत नसेल तर यांच्यावर निवडणुकीच्या काळातच कारवाई करा की हे पक्षद्रोह करतायत म्हणून.
हां हां. हां. बरं. बरोबर आहे.
पण त्या निवडणुकीच्या या सगळ्या याच्यात ते काही झालं नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते त्यांचे फोटो तसेच राहिले, निघाले नाही.
बरं.
पक्षाने त्यांना तातडीने कारवाई केली असती तर कदाचित हा निकाल हा बदलला असता, कारण की इथं जवळपास 93,000 मतं या दोन उमेदवारांना आहेत.
हो.
हां,
हो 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 हो. नाही म्हणजे मग अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षांनी पक्षशिस्त ते पाळली नाही किंवा काम त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केली नाही, त्यामुळे या मतदारसंघातला येणारा उमेदवार म्हणजे अभिजित अडसूळ हे येणाऱ्यापैकी उमेदवारापैकी एक होते, कारण म्हणून त्यांना उमेदवारी दिली होती.
निश्चित निश्चित. हो
त्यामुळे अशा या बंडखोरीमुळे पक्षाचे अधिकृत उमेदवार नुकसान झालं.
हो, नुकसान झालं. बिलकुल बिलकुल सहमत आहे मी तुमच्या मताशी की जसं सगळा झंझावात सगळ्या महाराष्ट्रातल्या मतदारांनी ही निवडणूक आपल्या स्वतःच्या हातीच घेतली होती आणि ती हाती घ्यायला काही कोणाचं श्रेय वगैरे देता येणार नाही.
हां. हो. बरं. हां हां हां.
तर महाराष्ट्रातल्या मी आणि हे आधी मी व्यक्त केलं होतं निवडणुकीच्या या काळात की महाराष्ट्रातल्या मतदारांनी जसं 14मध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी निवडणूक हाती घेतली आणि काही कोण्या नेत्याचं काम पडलं नाही, लोकांनी मोदींना किंवा महाराष्ट्रात आपल्या देवेंद्र फडणवीसांना निवडून दिलं.
हां. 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 देवेंद्र फडणवीसांना.
अशाच पद्धतीच्या पेक्षा थोडासा जास्त वेग हा मतदारांच्या मनामध्ये होता आणि त्याला मग बाकीची काही गोष्टी, विकासाचे मुद्दे, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना मदत करण्याची किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत धोरणं असतील, ह्याला त्याला जोड मिळाली.
हां हां. होता. हां हां. हां हां. बरं.
आणि म्हणजे 14मध्ये तर भाजप स्वतंत्र लढून फक्त 122च जागा मिळाल्या. पण यावेळेस भाजपाला यावेळेस सगळे पक्ष वेगळे असताना किंवा मूळ शिवसेना वेगळा असतानासुद्धा 134पर्यंत जागा मिळाल्या.
बाजूला असताना. हां हां. बरोबर.
याचा अर्थ हा की मतदारांनीच ही निवडणूक हाती घेतली.
इथचा मतदारसुद्धा महायुतीच्याच बाजूने होता. पण
हे सर्व असताना म्हणजे एक तुम्हाला असंच म्हणता येईल की गड आला पण सिंह गेला, की तुमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणच्या इतर मतदारसंघात जवळपास 5-6 जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत आणि जो इथं येणारा उमेदवार होता खऱ्या अर्थानं अभिजित अडसूळ यांच्या बाबतीत अशी बंडखोरी झाल्यामुळे गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती झाली नाही.
बिलकुल गड आला पण हां, बिलकुल, येस, हो, पण सिंह गेला. कारण की अमरावतीत महायुतीचे जे सगळे उमेदवार 8 उभे होते, काही पाठिंब्याचे होते.
हां हां हो
एक रवी राणा म्हणून जे एक आहेत, ते रवी राणा हे महायुतीचा भाग नव्हते.
हां हां बरं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 4 छोटे छोटे पक्ष आहेत, या 4 छोट्या पक्षांपैकी एक पक्ष रवी राणांचा, तर त्यांनी किती जरी उमेदवार महाराष्ट्रात उभे केले असतील तरी फक्त भाजपाच्या पार्लमेंटरी बोर्डाने किंवा भाजपाच्या केंद्रीय मंडळींनी रवी राणाला त्या मतदारसंघापुरता पाठिंबा दिला होता.
हां हो हां हां बरं.
इथं त्यांच्या पानाचिन्हावर रमेश बुंदेले जरी उभे होते तरी त्यांना महायुतीचा पाठिंबा नव्हता.
हां, म्हणजे राणा यांच्या पक्षाचे उमेदवार होते काय?
राणांचा जो पक्ष आहे युवा स्वाभिमान, त्याचं चिन्ह यांनी रमेश बुंदेले यांनी स्वीकारलं.
हां हां हां. मग राणांच्या पत्नी नवनीत राणा ह्या भाजपाच्या कार्यकर्त्या आहेत, भाजपाच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत, त्यांना भाजपाने लोकसभेची उमेदवारी.
हो, येस, बरोबर बरोबर, हां,
मग या पाना म्हणजे अपक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी नवनीत राणांना एवढा काय इंटरेस्ट होता?
अगदी बरोबर. ही खंत मनामध्ये आहे. त्यांना समजून सांगण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केला की तुम्ही असं करू नका.
बरं.
आणि दुसरं कसं असते, नवरा बायको वेगळ्या वेगळ्या पक्षात असतात.
हां हां हां
रवी राणांचे जे उमेदवार होते, रवी राणाचे मोठे फोटो त्यांनी लावून प्रचार केला असता रमेश बुंदेलेंनी, याचं काही म्हणणं होतं की बा रवी राणाचा स्वतंत्र पक्ष आहे आणि रवी राणा युतीने पाठिंबा आधी जाहीर केला होता, त्याच्यामुळे मी सुद्धा रवी राणाचा प्रचार केला.
हां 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 बरोबर. पक्ष आहे, त्या पक्षाचा उमेदवार आहे. बरं.
म्हणजे याही परिस्थितीमध्ये रवी राणा असतील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुलभा असतील, तिकडे यावलकर असतील, मी पत्रकच जाहीर केलं होतं ही आपले उमेदवार आहेत.
हो हो. बरं. हां हां हां.
पण इथं रवी राणा त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्याच्याबद्दल माझा काही ऑब्जेक्शन नाही.
बरोबर. हां हां हां.
पण भारतीय जनता पक्षाचे एक मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
हो.
जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, माजी जिल्हाध्यक्ष आहेत, आमदार आहेत, हे दोघं, एक बोंडे खासदार आहेत, हे आमदार आहेत.
हो हो.
अशा मंडळींनी मतदारामध्ये संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी करायला पाहिजे नव्हतं.
प्रकाश भारसाकळे गेल्या वेळेस हे तुमच्या या मतदारसंघाचे आमदार होते म्हणता.
हो
आता प्रकाश वानखडे अकोट मतदारसंघाचे उमेदवार आहे किंवा ते निवडून आले, तर त्यांनी तिथून या अभिजित अडसुळाच्या विरोधात प्रचार करून बुंदेलेसाठी का मतं मागितली असेल?
हो, हेच अनाकलनीय आहे की ही सगळी तुम्ही फार जबाबदार मंडळी आहे आणि भाजपाची पक्षशिस्त किंवा भाजपाची जी काही यंत्रणा आहे ही काही इतर पक्षासाठी नाही.
हां हां हां. हो. बरोबर.
म्हणजे अमरावती, मी एक जुनं उदाहरण मी तुम्हाला देईन की मोर्शी मतदारसंघामध्ये एक प्रभाकर मानकर म्हणून एक त्यावेळेस जी काही आघाडी होती काँग्रेसची, त्या आघाडीचे उमेदवार होते.
हां. हां हां बरं.
त्यांनी त्यांच्या त्या प्रचारपत्रकावर शरद पवार किंवा त्यावेळेसचे काँग्रेस नेते होते त्यांचं त्याच्या प्रचारपत्रकावर त्याचा फोटो होते शरद पवारसहित सगळ्या नेत्यांचे, इंदिरा गांधी वगैरे सगळे.
हां बरं. हां हां
आणि तिथं शरद पवारांनी मात्र त्यांचं जे ज्यांच्या त्यांना मानणारे जे लोक आहेत तिथं त्यांनी मात्र तिथे एक दुसरा अपेक्ष उमेदवार होते हर्षवर्धन देशमुख.
हां हो हो
बातमी अशी होती की यांचा पाठिंबा त्याला महायुती म्हणजे महाआघाडीचा नेते म्हणून मानकर हे गावागावात जात होते आणि तिथे जे शरद पवारांचे कार्यकर्ते होते ते मात्र प्रचार करत होते हर्षवर्धनचा.
हो हो हर्षवर्धन.
हा हे तिथं चालते, पण भारतीय जनता पक्ष, मला जितका काही भारतीय जनता पक्ष समजला आहे त्याच्यामध्ये हे चालत नाही.
बरोबर बरोबर. हां समज. हां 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 बरोबर.
इथं तर असाही प्रचार त्यांनी केला काही मंडळींनी की एक विद्याधर सांगोली म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्याशी मी बोलत होतो फेसबुकवर, ते म्हणे आम्हाला अनिल बोंडेकडून असं समजलं की देवेंद्र फडणवीसांनीच हा उमेदवार उभा केला.
हां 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 हां
मी देवेंद्र फडणवीसचा जवळचा कार्यकर्ता म्हणजे अनिल बोंडे अशी प्रतिमा आहे. आणि मग त्यांच्यामार्फत आम्हाला निरोप आला की हा रमेश बोंडेच आपले उमेदवार आहे महायुतीच्या म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या विश्वसनीयवर सुद्धा या एवढं मोठं उत्तुंग व्यक्तिमत्वावर सर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न म्हणजे अनिल बोंडेच्या हवाल्याने असे जर काही कार्यकर्ते दिले असतील तर मग त्यांना पक्षातून निलंबित त्यांचे जे असतील आधारस्तंभ किंवा जे काही त्यांचे व्यक्तिगत संबंध असलेले त्यांना तातडीनं या नवनीत राणा, डॉक्टर अनिल बोंडे आणि त्यांच्या खासदारकी आमदारकी सहित त्यांना निष्कासित केलं पाहिजे, पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे, अशी प्रभावी मागणी मी करतो आहे.
हो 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 बरोबर. तुम्ही मागणी केली, आम्ही वृत्तपत्रातून बातम्यासुद्धा ऐकल्या आहे. देवेंद्र फडणवीसांकडे केली, शील चंद्र बावनकुळे वगैरे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे केलेली आहे. तसं असताना अजून आता नेमका निकाल लागला आहे, तिथे अकोटमध्ये ते निवडून आले आहेत. त्यामुळे निवडून आल्यानंतर या अशा प्रभावी नेतृत्व म्हणता येईल आपण त्याला की ते निवडून आले आणि तुम्ही जी मागणी करताय आणि अशी जी बंडखोरी झालेली आहे ही तर काळ्या दगडाची रेघ आहे. हे संपूर्ण मतदारसंघाला माहीत आहे की भारसाकळेने अशा पद्धतीने केलं, पक्षशिस्त पाळली नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारसाकळे यांनी आता 6व्या 7व्यांदा विधानसभेत पोहोचत असताना हे करणं बरोबर नव्हतं. कारण दर्यापूर शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये त्यांचा जो दबदबा आहे तो त्यांनी त्याच उमेदवाराला जर अडसूळच्या पाठीशी दिला असता तर एक आमदार वाढला असता. म्हणजे इथं अशी परिस्थिती झाली, गड आला पण सिंह गेला.
बिलकुल त्यांचा दबदबा वगैरे राहिला नाही.
बरं.
प्रकाश ज्यांचा तुम्ही उल्लेख केला त्यांच्यासोबत पहिल्या सुरुवातीला त्यांना व्यक्तिगतरित्या मानणारे जे काही इथचा तालुका अध्यक्ष आहे, इथचा शहर अध्यक्ष आहे, तर तो ते 4-5 लोक ते काम करत होते.
हां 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 अच्छा. हां हां
पण हे मग हे क्लिअर झाल्यानंतर अडसुळांचा प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू झाला, मतदार इकडे वळले.
हां हां हां
पण नंतरच्या काळामध्ये एक तो राळा झाला आणि माझा तर आरोप आहे की तो राळा यांनीच केला होता.
कुठं? खल्लारला.
खल्लारला.
बरोबर, हो.
त्याच्यातून मग थोडासा मतदार, कार्यकर्ता जागेवर होता, पण मतदार संभ्रमित झाला, कारण की 90% कार्यकर्ते हे भाजपाचे, हे प्रकाश भारसाकळेशी संबंधित जे काही 4-5 लोक आहे ते यांचा प्रचार करत होते. हे सगळे कार्यकर्ते भाजपाचे बूथ प्रमुख, त्यांनी शपथ घेतल्या होत्या अंजनगावला की आम्ही यांचाच प्रचार करू, आम्हाला महायुतीचाच उमेदवार महत्त्वाचा आहे, ते करत होते.
अडसुळांचा.
पण तो जो मधला काळ राळा झाला, हिंदू मुस्लिम असं काहीतरी हे झाला, त्याच्यामुळं मतदारामध्येच संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रमाचा परिणाम हा म्हणजे रमेश बुंदेला ते सांगतात की इतके मोठे मत मिळाले, तर ते त्याच्याकडे झाला आणि महायुतीचा इथं घात झाला.
म्हणजे एकंदरीत या मतदारसंघावर भाजपाची जी काही छाप होती, आज गेल्या कित्येक वर्षापासून भाजपाचेच आमदार त्या मतदारपूरला असायचे, प्रकाश भारसाकळे असतील, इतर असतील, बुंदेलेपर्यंत. पण मध्यंतरी बुंदेलेला पक्षाने तिकीट दिलं नाही किंवा पक्षाने त्यांना बाजूला सारलं, त्यामुळे या मतदारसंघामधला जो काही महायुतीचा जो हे हा होता, जो ओघ होता, हा या निमित्तानं खंडवलेला आहे. त्यामुळे एकंदरीत भाजपाच्या या तमाम सर्व नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी जी अरविंदरावांनी मागणी केली आहे, त्याचा खऱ्याच अर्थानं भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने विचार केला पाहिजे, जेणेकरून या मतदारसंघाचं महायुतीचं जे काही संख्याबळ आहे, मताधिक्य आहे, ते अजूनही आगामी काळात वाढेल अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामन सुरेश परला दातार, sakshidar news, Amravati.